नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आकाश डांगे आणि आपण पाहताय कृषी मंथन. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहिती आहे की आपण करतोय काठेवाडी शेळी पालन. पूर्णच्या पूर्ण इकडे शेळ्या आहेत. एका शेळीचं दूध मी तुम्हाला आज काढून दाखवतोय की टॉप क्वालिटीची शेळी जर असेल तर किती दूध देऊ शकते. हे बघा, इथे शेळी आहे. इकडे बाजू फिरून दाखव एकदा, फिरू. हा व्हिडिओ फक्त मी तुम्हाला शेतकऱ्यांना माहिती व्हावी काठेवाडी शेळीबद्दल त्यासाठी बनवतोय. शेळी विकण्यासाठी मुळीच हा व्हिडिओ बनवत नाही, त्यामुळं हा व्हिडिओ सविस्तर बघा, सविस्तर माहिती घ्या. आपण कुठलं शेळी पालन करताय तेही कळवा. आता सकाळची वेळ झालेली आहे, बघू शकता इकडे अजून दिवस पण उगवलेला नाही, जवळपास पावणे सात झालेले आहेत आणि अशा टायमिंगला आपण दूध काढतो. ही गुंडी खाली केलेली आहे, दीड लिटरची गुंडी आहे आणि ही शेळी दूध किती देईल हे तुम्हाला दाखवतो. ही शेळी काही तुंबवलेली वगैरे नाही आहे, काय नाही. आता ही जी शेळी आहे ही दूध किती देणार हे लाईव्ह तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा, पान्हा एकदम आपली म्हैस जशी पान्हा सोडते त्या टाईपमध्ये ही शेळी पान्हा सोडते. एकदा जर आपण पान व्हाय टिकलं तर हे बघा, एका थानामधून नीचे ऑटोमॅटिक दूध पाहायला मिळेल आपल्याला. हे बघा, चांगली खुराक असेल, ढेप असेल सरकीची तर शेळी अशा टायमिंग अशा पद्धतीनं दूध देऊ शकते. हे बघा, तिकडचं थान ओढलं, इकडच्या थानामधून दूध गळतंय. इतकी पॉवरफुल, कारण ही मजबूत अशी शेळी बघू शकता तुम्ही. आपण कुठलं शेळी पालन करताय तेही मला कमेंटमध्ये कळवा, कुठून व्हिडिओ बघताय तेही कळवा आणि आणखीन काही शेळी पालनाबद्दल माहिती लागली तेही कळवा. हा व्हिडिओ फक्त तुम्हाला काठेवाडी शेळीबद्दल माहिती व्हावी यासाठी बनवतोय सकाळी सकाळी, कारण आज आपण पिल्ले पाजत नाहीये, त्यामुळं तिला वाटतं एकदमच सकाळ सकाळ कसं काय दूध काढतायत. काठेवाडी शेळी ही मजबूत मोठ्या मापाची जर असेल तर जवळपास दोन लिटर अडीच लिटरपर्यंत पण दूध देऊ शकते. कमीत कमी एक दीड लिटर दूध देण्याची कॅपॅसिटी काठेवाडी शेळीची असते. फक्त खुराक त्या पद्धतीनं द्यावा लागतो. जर तुमच्याकडे कुठली शेळी असेल आणि जर ती दूध देत नसेल व्यवस्थित तर तिला एक तर तुम्ही सरकीची ढेप चारू शकता किंवा मका जर असेल, मका जी आपण पेरणीसाठी आणतो ती मका फोडून म्हणजे मकाचा भरडा करून एका मकाचे दोन तीन भाग केले, ती आपल्या गिरणीमधून किंवा याच्यावरून जात्यावरून भरडून आणली तर ती मका आपण देऊ शकतो. मकानं दूध खूप वाढतं शेळीचं, तर अशा पद्धतीने मका पण तुम्ही देऊ शकता. भरपूर सारं दूध असतं. प्रत्येक शेतकऱ्याजवळ काठेवाडी शेळी जर घरच्यापुरती एक जरी असेल तर त्याला पिल्लं पण मिळतील आणि घरी खाण्यासाठी दुधाला पण त्याला इकडं तिकडं कुठं फिरावं लागणार नाही. घरच्यापुरतं पिल्लं पाजून आरामशीर दूध पण त्याचं निघेल.
कारण या शेळीला गरिबाची म्हैस असं मी नाव दिलेलं आहे. कारण एक गावरानी म्हैस जरी आपण पाळली तर कमीत कमी दीड दोन लिटर ती म्हैस दूध देत असते. तर अशा पद्धतीत ही शेळी पण दूध देते. आणि एका शेतकऱ्याकडे एक दीड एकर दोन एकर कितीही शेती असेल तर ती सहज त्या शेतामध्ये फिरून चारा खाऊ शकते आणि त्याला दूध देऊ शकते. म्हणजे डबल फायदा होऊ शकतो शेतकऱ्याचा. शेतीला जोडधंदा असल्याशिवाय पर्याय नाही. त्याच्यासाठी तुम्ही कोणतंही शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल, कुठलाही जोडधंदा म्हणून निवडू शकता. त्यावर सविस्तर व्हिडिओ आपण बनवूच. तुम्हाला कुठला व्हिडिओ बघायचा आहे ते नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आणि ही शेळी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. हे इकडे बाकीच्या शेळ्या बांधलेल्या आहेत, म्हणजे मोकळ्याच असतात त्या. हे बघू शकता तुम्ही. आता हे काठेवाडी शेळीची ही ओळख असते, पिळदार शिंगा असतात तिचे. काहीचे उभे असतात तर काहीचे असे आडवे असतात. बघू शकता तिकडं जास्त करून आडव्याच्या भेटतात, अशा उभ्या शिंगाची क्वचितच एखादी निघते. बरं, ते मापान रे आतलं मापान माप बघू शकता. इकडं आपले मोठे बंधू पांडुरंग डांगे दूध काढत आहेत. इकडं शेळ्यांचे मॅनेजर लाडू पंडित. हा एक डॉग आपण माळेगावच्या यात्रेमधून परचेस केला आहे. याचं नाव ठेवायचं आहे. याचं नाव पण कमेंटमध्ये सुचवा काय ठेवलं पाहिजे. हा तिकडे टायगर बसला. टायगर दुधाची वाट पाहत बसलाय तो. बस राहू दे जरासं, राहील काय ना. हे बघू शकता, याच्यावर फेस नाहीये दुधावर. असं बोट फिरून दाखव. हे बघा, याच्यावर फेस नाही, पूर्ण दूध आहे. मोजून दाखवतो तुम्हाला.
गेट लावले कसं येईल ते दूध पूर्ण आपण टायगरला पाजतोय दिवसभर. तुम्हाला मोजून दाखवतो. एक लिटरचं माप आहे, दाखव रिकामा दाखव उलट करून. एक लिटर, हे बघा दोन लिटर. हे दोन लिटर दूध आपल्याला या शेळीचं मिळालंय. अर्धा राहू दे, त्याच्यात त्या दुसऱ्या बारक्याला टाकता येते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. अजून कोणत्या पिकासंदर्भात असेल, शेळीपालना संदर्भात असेल माहिती लागली तर नक्की कमेंटमध्ये कळवा. हे बघा टायगरनं चालू केलंय दूध पिणं. काठेवाडी शेळ्यांचे हे पिल्लं आहेत, इकडे बघू शकता तुम्ही. हे बघा, हम्म चिंगी, हा हे पूर्ण बच्चे आहेत. हा आपला ब्रीडर आहे. काठेवाडीला आपण बिटल क्रॉस करतो अशा पद्धतीत बघू शकता. त्याचं नाव भावराव आहे. उठ उठ. हे बघा टॉप क्वालिटीचा एक अग्रेसिव्ह बोकड आहे. तुम्हाला कुठला व्हिडिओ बघायचा आहे काठेवाडी शेळी शेळी पालनाबद्दल ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. ही ती शेळी. हे बघा आपण आता हिचं दूध काढलंय आत्ताच. थानामध्ये बघा परत दूध आले. हे बघा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.